नमस्कार फ्रेंड्स, त्या त्या विशिष्ट कुटुंबामध्ये त्यांची नित्य आराधना पूजा केली जाते ते प्रत्येक कुटुंबाचे कुलदैवत किंवा कुळदैवत समजले जाते. विवाह, मुंज अशा महत्त्वाच्या प्रसंगी होणाऱ्या देवाचाराच्या वेळी वा सणवारी किंवा दैनंदिन करावयाच्या पूजेच्या वेळी प्रत्येक कुलदेवतेची पूजा करण्याची परंपरा आहे. कुलदैवत हे देव किंवा देवी यापैकी काही असू शकते. आज आपण रेणुका मातेबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. देवीच्या 3.5 शक्तिपीठांपैकी एक मूळ जागृत पीठ म्हणजे माहूरची श्री रेणुका माता होय. माहूरगडाची रेणुका देवी ही महाराष्ट्रातील अनेक परिवारांची कुलदेवी आहे. ही 3.5 शक्तिपीठांपैकी एक आहे. माहूर हे एक जागृत तीर्थक्षेत्र आहे. माहूरगडावर रेणुका तसेच दत्तात्रय आणि परशुराम यांची देखील देवळे आहेत. या देवीचं देऊळ यादव काळातील राजाने बांधले अशी आख्यायिका आहे. येथेच दत्त महाराजांचा जन्म सुद्धा झाला आहे. माता रेणुकेची एक कथा आहे. या कथेनुसार रेणुका मातेचा वध त्यांच्या मुलाने म्हणजे परशुरामा आपल्या पितृ आदेशावरून केला. नंतर परशुरामाला आपल्या मातेची आठवण येऊ लागली. ते दुखी झाले असून शोकाकुळ झाले होते. त्याच क्षणी आकाशवाणी झाली, तुझी आई तुझ्या दर्शनास येईल, पण तू मागे वळून बघू नकोस. परंतु परशुरामाला आपल्या आईशी भेटण्याची ओढ लागली होती, त्यामुळे त्याने मागे वळून बघितले. त्यावेळी रेणुका मातेचा चेहराच जमिनीतून वर आलेला होता. परशुरामाला तेवढाच दिसला. त्यामुळे माहूरगडावर रेणुकेच्या तांदळा रूपातील मुखाचीच पूजा केली जाते. या डोंगरावर परशुरामाला मातेचे दर्शन घडले, त्यामुळे या डोंगराला मातापूर म्हटले जाऊ लागले. शेजारीच आंध्र प्रदेशातील ऊरगाव असल्याने माहूर आणि ते आता माहूर असे ओळखले जाऊ लागले. एका कथेनुसार माता पार्वतीने कुब्ज नगराच्या राजाच्या पोटी जन्म घेतला. तिचे नाव रेणू ठेवले. रूपवर झाल्यावर तिचे लग्न शंकराचे अवतार मानले गेलेले ऋषी जमदग्नीशी विवाह करण्यात आला. जमदग्नी ऋषी हे अतिशय तापट होते. ऋषींच्या आश्रमात फार शिष्य शिकवणी घेण्यासाठी राहत असे. ऋषींच्या आश्रमात कामधेनू नावाची गाय होती, जी सर्वांच्या इच्छा पूर्ण करायची. एकदा त्या नगराचा राजा सहस्त्रार्जुन कामधेनू बघितल्यावर ऋषींकडे तिची मागणी करू लागला. ऋषींनी नकार दिला. यावर संतापून त्याने ऋषीपुत्र परशुराम नसताना आश्रमावर हल्ला करून ऋषी जमदग्नी यांना ठार मारले. ऋषीपुत्र परशुरामाने तेथे आल्यावर घडलेला प्रकार बघितला. त्या क्षणी त्यांनी सर्व क्षत्रियांना संपविण्याची प्रतीक्षा घेतली आणि वडिलांचे अंत्यसंस्कार कोऱ्या जमिनीवर करण्याचा निश्चय केला. वडिलांचे प्रेत घेऊन आईसह भटकंती करत गडावर आले. इथे पूर्वीपासून वास्तव्यास असलेले दत्तात्रय यांनी त्यांना मदत केली. वडिलांसाठी कोरी जागा शोधून त्यांनी वडिलांची इथेच अंत्यसंस्कार केले. यापूर्वी परशुरामाने आपल्या बाणाने जिथे मातृकुंड निर्माण केला त्याच पाण्याने त्यांनी अंघोळ केली. आपल्या पित्यासह त्यांची माता रेणू देखील सती झाल्या. या माहूरगडावर माता रेणुकेचे कमलाकार असे देऊळ आहे. हे देऊळ यादवराजा देवगिरी यांनी 800 ते 900 पूर्वी बांधलेले असे. हे देऊळ वास्तुशास्त्रानुसार बांधण्यात आले आहे. देऊळ हे गाभारा आणि सभामंडपात विभागलेले आहे. गाभाऱ्यात कोणालाही प्रवेश नाही. गाभाऱ्याचे प्रवेशद्वार चांदीच्या पत्र्याचे आहे. देवीचा मुखवटा तब्बल 5 फुटी उंच आहे आणि रुंदी 4 फुटी इतकी आहे. जवळच तेलाचा आणि तुपाचा दिवा अखंड तेवत असतो. देवीचा हा मुखवटा पूर्वाभिमुखी आहे. देवी आईने डोक्यावर चांदीचा टोप घातलेला आहे. सुवर्णभूषणे परिधान करून देवी पितांबर नेसलेली आहे. भाळी मळवट भरलेले असून मुखात तांबूल घेऊन आहे. मुखावर सहस्त्र सूर्याचे तेज असलेली माता रेणुकेचे मोहक रूप डोळ्यातच साठवून ठेवण्यासारखे आहे. मातेचे दर्शन घेण्यासाठी आपल्याला दक्षिणाभिमुख चांदी मढलेल्या दारातून प्रवेश करावा लागतो. रेणुके मातेच्या विविध पूजा मंत्रोच्चाराने साऱ्या गाभाऱ्यात एक चैतन्य आणि पवित्र वातावरण निर्माण होते. सभामंडपाच्या परिसरात महाकाली, महासरस्वती आणि तुळजाभवानीच्या मूर्ती आहेत. पहिल्या बाजूस परशुरामाचे देऊळ, दर्शनी भागास गणपतीचे देऊळ, विष्णुकवी मठ, पांडवतीर्थ, औदुंबर झरा, जमदग्नी स्थान, अमृतकुंड, आत्मबोध तीर्थ, मातृतीर्थ, रामतीर्थ इत्यादी तीर्थ आहेत. अतिशय उत्साहाने शारदीय नवरात्र हे माहूरगडावर साजरं केलं जाते. 9 दिवस या गडावर भाविकांची गर्दी उसळून येते. नवरात्रात घटस्थापनेच्या दिवसापासून ते दसऱ्यापर्यंत दररोजचा पायस नैवेद्य म्हणजे दही भात, पुरणपोळी दाखवतात. ललिता पंचमीला नवीन वस्त्र आणि अलंकार दिले जातात. महापूजा, महाआरती केल्यानंतर भाविकांना प्रसाद देतात. जागरण गोंधळ करून रेणुकेचा उदो उदो केला जातो. माहूरगडावर कोजागिरी पौर्णिमा देखील अतिशय उत्साहात साजरी केली जाते. इथे मातृतीर्थ, वनदेव, कैलास टेकडी, वसंत ऋषी मठ, भगवान परशुरामाचे देऊळ, महाकाली देऊळ, श्री दत्त शिखर, माता अनुसया देऊळ, सती सयामाय देऊळ, सर्व तीर्थ इत्यादी प्रेक्षणीय स्थळे आहेत. धन्यवाद.